ॲक्च्युली महाप्रसाद आहे. सो तुम्ही नक्की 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 या. आमच्या इथलं खूप खूप छान महाप्रसाद असतो. तुम्ही एकदा टेस्ट केलात ना, तुम्हाला खूप आवडेल.
नमस्कार मंडळी, तर मी सहेली. आजचा दिवस खूप छान असणार आहे, कारण का आज महाप्रसाद आहे देवळामध्ये. तर तो महाप्रसाद नेमकं काय काय असते बघा. आणि आजचा आपला क्लासचा दुसरा दिवस आहे. हेअरस्टाईलचं सेशन सुरू आहे, त्याच्यामुळे काल हेअर टूल्सचं नॉलेज दिलेलं आहे. जर का कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर अजूनही घेऊ शकता तुम्ही ॲडमिशन. त्याच्यामुळे मी खाली नंबर मेन्शन करते, कोणाला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर कॉल करा.
तर आजचा आपला टॉपिक होता ब्लो ड्राय. तर इथे प्रॉपर केसांचं सेक्शन कसं पाडायचं आहे हे सुद्धा शिकवलं आहे. त्यानंतरला ब्लो ड्राय झालं आहे केसांवरती करून. तर ब्लो ड्राय किती ब्रशने आपल्याला करता येतं हे सुद्धा मी शिकवलं आहे क्लासमध्ये आज. त्याचबरोबर ब्लो ड्राय करताना कोणती पद्धत, कोणती टेक्निक वापरली जाते हे व्यवस्थितपणे सांगितलं गेलं आहे. त्यानंतरला स्टुडंटची देखील प्रॅक्टिस करून घेतली आहे. हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळेल. माझी इंस्टाग्रामवरती सुद्धा ID आहे, Saheli makeup and mehndi artist. जर तुम्ही फॉलो केलं नसेल तर नक्की त्या IDला फॉलो करा. तिथेसुद्धा खूप सारे टेक्निक्स बघायला मिळतील तुम्हाला मेकअप रिलेटेडच्या. स्टुडंटची प्रॅक्टिससुद्धा त्यावेळीच होते ज्यावेळी शिकवलं जातं आणि प्रॅक्टिससाठी लागणारे प्रोडक्ट आहेत ते मी स्वतः प्रोव्हाइड करते माझ्या स्टुडंटना. आज क्लास 1 तास लवकर सुटला होता, कारण का आम्हाला सगळ्यांना मिळून जायचं होतं आमच्या घरी. आमच्या वाडीमध्ये महाप्रसाद असतो, गणेश उत्सव आहे त्यानिमित्ताने. तर खूप सारे लोकं असतात त्या महाप्रसादासाठी. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हा महाप्रसाद आहे आणि दरवर्षी इतकीच गर्दी असते, इतकेच पटीने माणसं असतात आणि ह्या सगळ्यांचं जेवण ह्या आमच्याच वाडीतल्या बायका बनवतात आणि खूप स्वादिष्ट जेवण असतं त्यांच्या हातचं.
वाट बघतोय आम्ही ह्या गर्दीतून आम्हाला जेवायला कधी मिळेल.
खूप जास्त भूक लागली होती आणि 1.5 तासाने आम्हाला जेवायला मिळालं फायनली.
2 hours later.
ए, माझे कानातले
छान आहेत, मला पण दे. माझा मेकअप पावडर नाही
मी फोटो नाही काढत आहे, व्हिडिओ आहे.
काढ ना पण.
पूजेला चाललोय पाया पडायला.
नायका अष्टसिद्धिनाथा ये गगन नायका.
चला.
तर आज आमच्याकडे पूजा होती आणि त्यानिमित्ताने आजसुद्धा आमच्याकडे हरिपाठ होतं. तर हे 2 दिवस आहेत ना खूप छान जातात ॲक्च्युली आमचे.
ज्ञानदेव गोरी संगती सज्जनी, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, पर्वताप्रमाणे पातक करले, नाही त्यासी भक्ती तो करी अभक्त. अनंत वाचाल भरविती भरळ, ज्ञानदेवा प्रमाण आत्महा निदान.
हा मी तिकडे बसते. आज सगळ्याजणी तो कालचा व्लॉग जो एडिट केला होता तो बघत होत्या.
A few moments later.
ए इथे बसू का? खाली 3, 4, 5, 6, 6 जण आपण बसू इथे.
गाईज, दुपारसारखं परत आता आम्ही वेटिंग लिस्टलाच आहोत. बघू नंबर कधी लागतोय.
आत्ताच्या 2nd नंबरच्या रँकला बसलो आम्ही.
काहीच आम्हाला असं वाटलं की आम्हाला इथे बसून तरी सगळं जेवण मिळेल, म्हणजे मसाले भात वगैरे सगळं, पण आम्हाला इथे पण काय मिळालं नाही आहे जेवायला. काही सगळं मिळालंय काय जेवायला? अशी मजा आहे ना ती फक्त कोकणात मिळते, कोकणात पंक्तीतलं जेवण.
1 hour later.
खळे स्वरा खळे यांचे आमचे अध्यक्ष मंडळाचे श्री अरविंद ओलावटे यांनी त्यांना बक्षीस द्यायचं आहे.
जे काल सांस्कृतिक कार्यक्रम झाले त्यांना काय देतात बक्षीस ना? हा.
A few moments later.
मलखंबमध्ये होता काय? मलखंबमध्ये होता.
हे नमन आहे. आमच्याकडे दरवर्षी पहिल्या दिवशी रात्री आमच्याकडे सांस्कृतिक कार्यक्रम असतात आणि दुसऱ्या दिवशी आमच्याकडे नमन असतं, जे कोकणची शान आहे, संस्कृती आहे नमन म्हणजे. तर तुम्हालासुद्धा नमन आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तरी खूप आवडतं नमन बघायला. आणि स्पेशली नमन बघायला इतकी गर्दी असते, म्हणजे खूप लोकं आलेली असतात, लांबून लांबून कुठून कुठून लोकं आलेली असतात फक्त एक नमन बघण्यासाठी. आणि येस, हीच खरं संस्कृती आहे कोकणातली.
The next day.
तर गाईज, व्लॉग एंड हा आत्ता होतोय, जो कालचा व्लॉग होता तो. तर रात्री 3 वाजले नमन संपायला आमच्या इथे. तर त्यानंतरला आम्ही सगळेच जण व्लॉग एंड न करता आम्ही घरी गेलो आणि आता एडिटिंग व्लॉग करते, त्याच्यामुळे लक्षात येतं आहे की आपण एंडच केलेला नाही आहे. तर मी आता पार्लरमध्ये आहे माझ्या आणि आता इथे बसून एडिटिंग चालली आहे. सो व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला.